हिंगोली स्थानिक गुन्हे शाखेने एक मोठी कारवाई केली आहे. वसमत तालुक्यातील सिरळी शिवारात लसणाच्या पिकात लपवून केलेल्या अफूच्या बेकायदेशीर लागवडीवर पोलिसांनी छापा टाकलाय. या कारवाईत एक क्विंटल सत्याहत्तर किलो अफूच्या झाडांसह एकूण तीन लाख चोपन्न हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सुमारे सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक कुरुंदा पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्तीवर असताना त्यांनी सिरळी शिवारात अफूची बेकायदेशीर लागवड झाल्याची गोपनीय माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक मोहन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे यांच्या पथकाने संबंधित शेतात छापा टाकला. तपासणी दरम्यान शेतमाल प्रताप सुरेश नलगे, वयवर्ष बेचाळीस, यांनी आपल्या चार गुंठे शेतात लसणाच्या पिकाच्या आडोशाने अफूची लागवड केल्याचं उघड झालंय. पोलिसांनी ही झाडे जप्त केली असून राजपत्रित अधिकारी आणि पंचांच्या उपस्थितीत त्याचे वजन केले असता ते एक क्विंटल सत्याहत्तर किलो पंचेचाळीस ग्रॅम भरले. विक्रीच्या उद्देशाने ही लागवड केल्याची कबुली आरोपीने दिली आहे. पोलिसांनी फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीच्या मदतीने मुद्देमाल जप्त केला असून आरोपी प्रताप नलगे यांच्या विरुद्ध कुरुंदा पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्याच्या कलम आठ क आणि अठरा नुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे.